मी दोन नंबर बूथ तीन नंबर बूथ या बूथवरती येत असताना मोटरसायकलवरती मी थांबलो मी माझ्या बूथच्या कार्यकर्त्यांशी या ठिकाणी संपर्क साधला आणि संपर्क साधला असताना काही अज्ञात या ठिकाणी माझ्या समोर आले परत मी माझ्या कार्यालयाकडे या ठिकाणी प्रस्थान करत होतो आणि त्यावेळेला एक पांढरी फॉर्च्युनर आणि दोन इनोवा आणि एक स्कॉर्पिओ पण होती असं म्हटलं जातं त्या गाडीमध्ये दांडकं स्टिक बेसबॉल आणि स्टम्प आणि माझ्यावरती उभारण्यात आलेली रिव्हॉल्वर ती रिव्हॉल्वर माझ्या एका कार्यकर्त्याने ती वरून घेतली आणि ती रिवॉल्वर ताबडतोब आम्ही पोलिसांकडे या ठिकाणी जमा केली जर्मन मेडची ती रिव्हॉल्वर आहे हो ती रिव्हॉल्वर कशी आली कुठून आली आणि कोण होता तो व्यक्ती जो आमच्यावरती हल्ला करायचा या ठिकाणी प्रयत्न करत होता त्याचा मी पोलिसांना या ठिकाणी निर्देश दिलेले आहेत की आपण सखोल कारवाई करावी आणि मान्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री संवेदनशील आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना मी तात्काळ या ठिकाणी सांगितलेलं आहे की जर का यदा कदाचित जर का फायरिंग झाली असती आणि जर का त्यामध्ये कुठला माझा कार्यकर्ता किंवा मी जरी गमावला असतो मी गमवला असतो तरी चालला असतं परंतु कार्यकर्ता जर का कोणी गमवला असता तर ती सर्वात मोठी दुःखद घटना या ठिकाणी घडली असती आणि म्हणून खासदार सुनील तटकरे जी हा रडीचा डाव या ठिकाणी केलेला आहे तो तो तेव्हा त्यांनी करू नये आणि असे कोणतरी बगलबच्चे पाठवायचे आणि दाखवायचं की आम्ही कोण आहोत पण त्यांना माहिती नाही हे महाड आहे आणि हे रायगड आहे आणि भरतशेठची औलाद आहे शिंदे साहेबांचा मी पाईक आहे बाळासाहेबांचा पायिक आहे आणि आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी काम करतोय कार्यकर्त्यांना त्यांना दिसतोय की आज त्यांचा पराभव या ठिकाणी होतोय आणि म्हणून आरडीचा डाव त्यांनी आज साधला मी बंदूक या ठिकाणी पोलिसांकडे सुपरूप केलेली आहे आता पोलीस पुढील कारवाई या ठिकाणी करतायत आपल्याला हवं असेल तर मागे ज्या काय माझ्या गाड्या उभ्या आहेत त्या गाड्यामध्ये तुम्ही जा त्या गाड्या ज्या काय माझ्यावरती हल्ला करायला आल्या होत्या त्यामध्ये स्टम्प स्टिक बेस्टिक या सगळ्या आहेत ते तुम्हाला दिसतील